हे का फोडून टाकणार त्या गाडीला तोडून.
नमस्कार मित्रांनो, Mendpal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता, कपाशी लावायची चालू आहे आपली. लाव रे, लाव रे, कपाशी लाव रे. हे बघू शकता तुम्ही, राशी, राशी, राशी. हे बघा, बघू शकता तुम्ही, राशी 386. पाहू शकता तुम्ही, लावायची चालू आहे आपली कपाशी, सांधायची चालू आहे. पाहू शकता तुम्ही, इथे आपली कपाशी एवढी झालेली आहे. मित्रांनो, पाहू शकता, पाणी चालू आहे आपलं इकडं, सरके सांधायचं चालू आहे. सांध रे समाधान. हे पाहू शकता तुम्ही, तिकडं डिप्पी आहे, मोटर आहे. पाहू शकता तुम्ही, मोटर सांधून दाखवा समाधान. लाव. पाहू शकता तुम्ही, कसं सांधतोय समाधान कपाशी. पाहू शकता तुम्ही. पाहू शकता, इथलं पाणी आपल्या मोटरला, मोटर इकडं. पण कसे पळाले बघून घ्या तुम्ही, कसे लपते बघा तुम्ही. काय नाही रे, बंद आहे रे नानसोर. ए नानेश्वर, अरे या, खात नाही का भाऊ? मला सांग. धर मग पळव कर. अरे बाहेर तर नाही करायचा. अरे नाही ना, नाही, बंद नाही करू ना, बंद नाही करू ना रे. ए बाहेर निघणार रे. बाहेर निघू राहिला मित्रांनो देव. आमचं पाणी चालू आहे दोन्ही, मस्तपैकी बसेल तर आम्ही. पाहू शकता, मी गाडीवर झोपेले. तर पाहू शकताय, ज्ञानेश्वर येरला तिकून पतंग घेऊन सनी. पतंग तर काय उडवता येत नाही.
नुसतं सापडली होती, त्याच्यामुळे आणली उडायसाठी मी.
तर पळून गेला तो आता पेरडाच्या अंग, पाहू शकता तुम्ही.
नाही, मोटर चालू करायला गेलो होतो. हा, काय
आता इथं लपतोय हा तो, म्हणजे एकांसारखं बाय बी येतो, लपतोय.
नाही, काय बी बोलतो, त्याच्यामुळे लपलो होतो.
हा, बाय बी त्यामुळे लपेले तो. तिथं पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही कसा पळतोय तो.
आडो बाई.
ए, पाहू शकता तुम्ही, नुसतं पेरडा झाडा लपतोय तो गडी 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 गडी. हा, करंट बिरंट लागून मरणार डायरेक्ट लवकर.
मारत होता, त्याच्यामुळे लपत होतो मजाकमध्ये.
काय नाही आहे ना, हा, पाहू शकता तुम्ही कसा पळतोय आता. पहा कसा पळून जाणार, पाहू शकता तुम्ही, कॅमेरा पुढे नाही येणार तो.
नाही.
पाहू शकता, पाहू शकता तुम्ही.
पहा कसा पडणार बघा तुम्ही इकडनं. हे पाहू शकता, पडून गेला बघा. हा बघा, हा बघा, पतंग घेऊन पडून गेला.
पडून नाही गेला.
उडवता तर काही नाही येतं त्याला.
हा, उडवता येतंय, हा, काही बी शानपण करतोय.
दोरा नाही, दारा नाही, काही नाही.
भेटली नाही म्हणून काही बी शानपण करतोय.
पाणी नाही, पुणी नाही, त्यामुळे काय नाही, काय करायचं याच्याला.
हा, काही बी चपरीपणा.
पाहू शकता, आमच्या गावात JCB येतंय आमच्या शेताकडून.
JCB येतंय आता. आता शेतात जाते आम्ही. डबा घेतला.
तर तुम्हाला थोडंसं स्टंट करून दाखवणार आम्ही.
जातोय कुठं बी जेवणामध्ये द्यायला.
आम्ही थोडंसं स्टंट करून दाखवणार फटफटीवर तुम्हाला.
नको, काही बी छपरीपणा करतोय.
हे पाहू शकता आमच्या गावाचा रस्ता.
शेतामध्ये जातो ही माणसं कामाला. इथं का पाहू शकता आमच्या शेतामध्ये आला आता मग. हे आलो शेतात. या मुलग्या बकऱ्यांना चारा घेऊन जातात आता. घरी बकऱ्या बांधल्यात. हे बा जातात हे.
व्हिडिओ काढा या, मोडा नको.
हे काय भाजीपाला आला, येत आहेत आता. हे पाण्यामध्ये आलं. आता हे गाडी उचकवतोय बा. आता हे गाडी उचकणार, ती गाडी पहिली काटारी आहे. आज अशी मोडा माग लागलाय तिला बा. आता उचकणार बा, उचकणार तर नाही त्या गाडीला तोडून.
मोडून काढणार आहे, मोडून काढणार.
अशी लगा आता इकडं मर.
अरे नाही, मोडून.
गाडी येते, चला आता इकडे.
अरे मोडून काढणार आहे.
हे आमचं शेत आले आता. हा डबा आणला मग जेवण करायसाठी.
ए, इथं काढा, इथं काढा.
आता का आला को छपरीपणा कराया. हा उचकावतोय दा. हा उचकावतोय, उचकत तर नाही त्याच्याकडून. हे का उचकत बी नाही तरी छपरीपणा करतोय तो. करतोय पण नाही उचकत आहे त्याच्याकडून. पाणी भरून गेलंय. इथली इथली डाब भरून गेली तरी काही नाही, तिसा छपरीपणा करतोय बाया. हा बघा, पाणी सगळं वाहते. हा सगळं पाणी पाणी वाहते तरी तो काही नाही करते बा.
अजून साठे आला नाही, पाहू शकता.
ते बा, पाहू शकता, येतं का पाण्याची डाब भरून गेली, लाईट गेली होती.